तालुक्यांमध्ये संत सोपान काका स्वच्छ व सुंदर शाळा सन्मान सोहळा दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा 11 जूनला त्या ठिकाणी सासवड या ठिकाणी संपन्न होणार आहे. या सोहळ्याचं जे स्वरूप आहे त्याच्यामध्ये संत सोपान काका सहकारी बँक, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड या दोन्ही संस्थांच्या वतीने, त्याचप्रमाणे या कमिटीमध्ये असणारे आदरणीय राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित मुख्याध्यापक आदरणीय सागर सर असतील, राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित माजी शिक्षक आदरणीय आप्पासाहेब मेमाने असतील, त्याचप्रमाणे कुंडलिकाप्पा मेमाने असतील, त्याचप्रमाणे आदरणीय सुधाकरजी जगदाळे सर असतील, वसंतरावजी ताकवले सर असतील, रामस्वरूप पेटकर सर असतील, दत्तात्रयजी रोकडे सर असतील, या कमिटीच्या माध्यमातून गेल्या संपूर्ण वर्षामध्ये 5 जिल्ह्यातील आणि 57 तालुक्यामधील जवळपास मला वाटतंय 2000 3000 शाळा, या सर्व शाळांचा सर्वे केला जातो. त्या शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर कशा प्रकारे आहे, त्या शाळेचं शिक्षणाची त्याची जी ग्रेड आहे ती कशा प्रकारची आहे, त्याचा परिसर कशा प्रकारचा आहे, ह्या सगळ्याचा अभ्यास करून ह्या शाळांची निवड ही विभागीय म्हणजे तालुका पातळीवरती, जिल्हा पातळीवरती आणि पुणे विभागाच्या पातळीवरती त्या ठिकाणी केली जाते. तो कार्यक्रम जो आहे तो 11 जूनला सासवड या ठिकाणी घेतला जाणार आहे. याच्यामध्ये ह्या कार्यक्रमाचं एक विशेष महत्त्व असं आहे की आपण संत सोपान काका सहकारी बँक आणि शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने आणि आमचे सर्वच सहकारी आदरणीय प्रकाशदादा पवार असतील, त्याचप्रमाणे सागर सर असतील, रवींद्रजी पंत असतील, विश्वजितजी आनंदे, सतीशजी शिंदे, हे सर्व आपल्या वेगवेगळ्या संस्थांचे प्रतिनिधी या सर्वांचं सहकार्य घेऊन आदरणीय Sagar sir, Pundalik Nemane sir, Takwale sir, Jagdale sir, Petkar sir, Rokade sir ही सर्व मंडळींनी ही संकल्पना त्या ठिकाणी आणली. ही संकल्पना आपण सक्सेसफुली 2022-23ला त्या ठिकाणी राबवली आणि 23चा पहिला पुरस्कार त्या ठिकाणी आपण सर्व शाळांना विभागवार आणि तालुकावाईज आणि जिल्ह्याप्रमाणे त्या ठिकाणी संपन्न झाला. आणि ही जी आपली संकल्पना आहे ही महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी ती उचलली आणि संपूर्ण राज्यामध्ये अशीच संकल्पना महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून राबवली गेली. आज आम्ही मागेही त्या ठिकाणी संत सोपानकाका बँक शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने मागेही सगळ्यांनी आदरणीय सभापती
जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, विचाराची कळ, तुकाराम तुकाराम.
सांगितलं होतं की टप्प्याटप्प्याने गेल्या 2-3 वर्षामध्ये हळूहळू पालक जाणार आहोत. गेल्या वर्षी पाच विभागांचा पुरस्कार आहे त्या ठिकाणी पाच विभागांचा पुरस्कार, पाच विजेत्यांचा पुरस्कार या ठिकाणी दिला जाणार आहे. त्याच्यामध्ये जे स्वरूप आहे ते जिल्हास्तरीय बक्षीस जे आहे ते साधारणतः 10,000 रुपये हे बक्षीस त्यांना पाच शाळांना त्या ठिकाणी पाचव्या विभागामध्ये दिलं जाणार आहे.
शब्दांचे इमान अक्षरांचे रान, शब्दांचे इमान अक्षरांचे रान, अभंगाचे.
द्वितीय बक्षीस हे 7,000 रुपये, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र अशा स्वरूपाचं आहे. तिसरं बक्षीस जे आहे ते 5,000 रुपये हे त्या ठिकाणी त्या संस्थेला किंवा त्या शाळेला त्या शिक्षकांच्यासाठी प्रोत्साहनपर पुरस्कार स्वरूपात दिलं जाणार आहे. त्याचप्रमाणे 5 शाळांना ह्या विशेष पुरस्कार म्हणून उपक्रमशील शाळा म्हणून त्या ठिकाणी पुरस्कार दिले जाणार, तेही 5 शाळांना स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. त्याचप्रमाणे 57 तालुक्यांमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक हा प्रत्येक तालुक्याला त्या ठिकाणी दिला जातो. 57 तालुके आहेत, यांनाही ते पुरस्कार साधारणतः प्रत्येक तालुक्याला दिले जाणार आहेत. अशा प्रकारे दरवर्षी मी मनापासून या ठिकाणी सर्व कमिटी मेंबर्सचे अभिनंदन करेन की दरवर्षी साधारणतः 3000 शाळांचा पूर्ण वार्षिक त्यांचा अहवाल तयार करून त्या शाळांची स्क्रुटनी करून त्याच्यातून या पुरस्कारांची निवड केली जाते आणि ह्याचं स्वरूप आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या पेपरच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी द्यावं ही विनंती आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी मी मनापासून करतो. या ठिकाणी आदरणीय प्रदीपांना असतील, आदरणीय प्रकाशदादा असतील, सोपानकाका बँकेचे बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे चेअरमॅन, त्याचप्रमाणे रवींद्र पंत व्यवस्थापक असतील, आपल्या या ठिकाणी आमचे प्रदीपांना पोमन असतील, हे उपस्थित आहेत. त्याचबरोबर कमिटीचे मेंबर आदरणीय सागर सर या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय कुंडलिकजी मेमाने सर या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय सुधाकरजी जमदाळे सर उपस्थित आहेत, आदरणीय वसंतरावजी ताकवले सर उपस्थित आहेत, आदरणीय रामप्रभू पेटकर सर उपस्थित आहेत, दत्तात्रयजी रोकडे सर उपस्थित आहेत. आणि हे सगळं जे पुरस्काराचा निर्णय आणि कार्यक्रमाचं स्वरूप ही सगळी मंडळी ठरवणार आहेत. त्यामुळे मी फक्त कैलासवासी चंदूकाका जगताप यांच्या परिवारातील सदस्य या सर्व संस्थांचा प्रतिनिधी प्रमुख म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलो आहे. मला मी विनंती करेन की या ठिकाणी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून द्यावं. पुणे जिल्ह्यामध्ये आता प्रत्येक जिल्ह्यांचे त्यांनी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक काढलेले आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये आपले जो प्रथम तृतीय क्रमांक आलेला आहे तो लक्ष्मणजी आपटे प्रशाला डेक्कनची जी आहे त्या शाळेचा आलेला आहे. त्याच्या अगोदर उपक्रमशील शाळेमध्ये ज्ञानदा प्रशाला किरकटवाडी या शाळेला त्या ठिकाणी उपक्रमशील शाळा म्हणून पुरस्कार आपल्या पुणे जिल्ह्यामधून दिलेला, त्यांनी निवड केलेली आहे. द्वितीय क्रमांक जो आहे तो गुरुवर्य राप सबनीस विद्या मंदिर नारायणगाव जुन्नर या संस्थेची निवड त्या ठिकाणी केली गेलेली आहे. प्रथम क्रमांक जो आहे तो शारदाबाई पवार विद्यानिकेतन शारदानगर माळेगाव कॉलनी बारामती या शाळेची त्या ठिकाणी निवड केली गेलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याचे जे पुरस्कार आहे ते त्या सर्व जिल्ह्याचे पुरस्कार या ठिकाणी सासवडला आणि विभागाचा पुरस्कार हा या ठिकाणी सासवडला 11 जूनला सकाळी 10:30 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी आता नवनिर्वाचित खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे असतील, शिरूर लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब असतील, माजी खासदार अशोकअण्णा मोहोळ साहेब असतील, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा शिक्षण अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर, शिवाय शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आनंदी काकी जगताप, मुंबई सेकंडरी पतसंस्थेचे अध्यक्ष चंद्रकांतजी पाटील, सोपानकाका सहकारी बँकेचे अध्यक्ष रमणीक शेठ कोठाडिया, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष प्रकाशदादा पवार ही सर्व मंडळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर आम्ही आजगावकर सरांनाही विनंती करतो, जे शिक्षक आमदार आहेत त्यांनाही वेळ मिळाला तर त्या निश्चितपणे त्यांनाही निमंत्रित करायचा प्रयत्न करतोय. आणि मला विनंती करायची आपल्या माध्यमातून हा एक चांगला उपक्रम सर्व ग्रामीण भागातील शाळांना घडवण्यासाठी आपण तो प्रमोट करण्यासाठी करतो. आणि कैलासवासी चंदूकाका जगताप यांचं नेहमीच स्वच्छ आणि सुंदर शाळा, त्यांचा परिसर याच्या बाबतीत खूप सतर्कता असायची आणि म्हणूनच हा पुरस्कार त्यांनी स्थापन केलेल्या सर्व संस्थांच्या माध्यमातून सर्व शाळांना प्रमोट करण्यासाठी दिला जातो. याचा आपण सर्वांनी 11 तारखेच्या कार्यक्रमालाही उपस्थित राहावं आणि आपण सगळ्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्याचा प्रसार करावा. धन्यवाद. काही.